तुकाराम महाराजांच्या 12 अभंगापैकी मी 12वा अभंग सादर करते. स्वर्गलोकी हुनी आले जे अभंग, स्वर्गलोकी हुनी आले जे अभंग, धाडिले सांग तुम्हा लागी, धाडिले सांग तुम्हा लागी. नित्य नेमी यास पढता प्रतापे, नित्य नेम यासी पढता प्रतापे, जळतील पापे जन्मांतरीचे, जळतील पापे जन्मांतरीचे. तया मागे पुढे रक्षी नारायण, तया मागे पुढे रक्षी नारायण, मांडिल्या निर्वाण उडी घाली, मांडिल्या निर्वाण उडी घाली. बुद्धीचा पालट नासेल कुमती, बुद्धीचा पालट नासेल कुमती, होईल सद्गती येणे पंथे, होईल सद्गती येणे पंथे. सद्गती झाली या सहज साक्षात्कार, सद्गती झाली या सहज साक्षात्कार, होईल उद्धार पूर्वजांचा, होईल उद्धार पूर्वजांचा. साधतील येणे इह परलोक, साधतील त्या येणे इह परलोक, सत्य सत्य हाक माझी तुम्हा, सत्य सत्य हाक माझी तुम्हा. परोपकारासाठी सांगितले देवा, परोपकारासाठी सांगितले देवा, प्रासादिक मेवा ग्रहण करा, प्रासादिक मेवा ग्रहण करा. येणे भवव्यथा जाईल तुमची, येणे भवव्यथा जाईल तुमची, सख्या विठ्ठलाची आण मज, सख्या विठ्ठलाची आण मज. टाळ आणि कंथा धाडिली निशाणी, टाळ आणि कंथा धाडिली निशाणी, घ्यारे ओळखुनी सज्जन हो, घ्यारे ओळखुनी सज्जन हो. माझे दंडवत तुम्हा सर्व लोका, माझे दंडवत तुम्हा सर्व लोका, देहासहित तुका वैकुंठाशी, देहासहित तुका वैकुंठाशी.
जय जय विठ्ठल रखुमाई, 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 विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय.